च्या स्वामी चिंचोली गावच्या हद्दीत हायवेच्या कडेला अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न. दौंडच्या स्वामी चिंचोली गावच्या हद्दीत पुणे सोलापूर रस्त्याच्या कडेला सोलापूरकडे जाणाऱ्या प्रवासी वाहतूक करणारे हे पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटाच्या सुमारास चहा घेण्यासाठी थांबले असता एका वाहनातून दोन युवकांनी येऊन जबरदस्तीनं त्यांना धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीनं हिसकावून घेतले. त्यानंतर त्यातील एका सतरा वर्षाची अल्पवयीन मुलीला रस्त्याच्या कडेला असणाऱ्या चहा टपरीच्या पाठीमागे नेऊन अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. याबाबत दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली आहे. स्वामी चिंचोली दौंड.
ते दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.